चल ग बाया पटापटा चला ग सवे, चल पटपट. माझ्या नवरा तिकडे काम करून दमला असल, माझ्या नावाने ओरडलता.
तुझा वरडायला माझा काय आरची ओवळल का?
ग पटापटा.
चल गाय मग इथून पटपट.
चल ग सवे, कुठेतरी बसू, लय दमलो या.
आई बस बस गाय मग तिथं बस. जरा पाणी दे प्यायला. हा देवायचं पाणी. बाई लय ऊन लागलं असेल त्यांना, लय ऊन लागते, ऊन पण लय.
अरे सखा, काय त्या पाटलीनीच आपल्या माग का रे रे? ती फिर तिचा नवरा हिंडतोय गावभर आणि ती आपल्यावर दादागिरी करते नी. काय बायकांची कामं लावल्यात आपल्याला.
ए अरे गप्पे बाबा, ती पाटली आली तिकडं. शांत बस, शांत बस.
खायला कारण भुईला बार इथं काम करायला लावल्यात, तिथं पाईपलाईन खोदायची.
जातो जातो पाटलीन बाई, जातो जातो, थांबा. जातो.
चला,
चला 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 हे चला.
पाहिजे
काय रे सखा, या पाटलीनीच एक कारच करा आपल्या माग.
अरे मग काय.
बरं सखा.
हो.
हे बघ ना, ही पाईप जोडून तर झालाय बरं का. तू जरा इथं बघ, ही नीट जोडलाय का, तर मी दोन तीन टिकाव हाणतो तर.
ये ये.
बाबा मगाशी तिथं चांगलं रोप उपटत होतो, इथं लावलंय.
मग काय?
सांगती एक अन करती एक.
त्यात तर नुसतं काळ काळ दिसतंय, काय काळा ना.
अरे बघ ना मग नीट काय झालंय का काय नाही. थांब थांब बघतो. वत वर.
अरे कसलं ऊन आहे कडक ना, आधीच भूक लागली या.
आपण लागले ते.
कधी आपल्या बायका घेऊन चांगलं काहीतरी भेटेल खायला, जाऊ दे.
काय बाबा?
अगं आमचा सोन्या आता लय हुशार झालाय, शाळेत बिळेत जायला लागलाय, लय गुणाचा आहे.
अगं तो तुझा दिवटा तिकडे उसात.
काय?
अगं तो की तुझा सोन्या.
कुठे कुठे ग? अय्यो, अरे सोन्या इकडे ये. तिकडे काय करते? मला वाटलं गेला असेल हे शाळेत. देवा कसलं माझ्या नशिबात दिलंयस रे. नवरा तर नाहीच नाही शिकला, पण हे मला वाटलं होतं शिकल, पण कशाचं काय. अरे काय रे, का शाळेतून घरी राहिलास?
अगं आई, मला शाळेत गेलतो, मग शाळेला सुट्टी होती.
गबस खोटारड्या.
अगं नको मारू.
काय अगं, मला नवरा येत असलाच भेटला, ही पोरगा येत असलंच.
अगं एक दिवस शाळेत नाही गेलं तर काय झालं?
हा एक दिवस.
चल जाऊ दे सोन्या.
अरे सोन्या, कधीतरी शाळेत जात जा. त्या नवऱ्याने तर नाही शिकली शाळा, ती तरी शिक.
अगं शाळा शिकून कुणाचं मोठं भलं झालंय? अगं शाळा शिकून काय नाही, आपल्याला मस्तपैकी शेती करायची, मस्तपैकी शाळा, मस्तपैकी बैलगाडा शर्यत बघायची.
हा तुझं काय ते पाहिलं, देवानी कसली असली माझ्या जन्मात दिल्या, दोघंही पोरगा येत असलं, नवरा येत असला.
काय, तुझ्या अंगाला पण नवसं डोक्यात घाल.
हा घाल, तुझ्या दगडी डोक्यात घालते.
अगं कशाला काय म्हणती, एक तिथे वीरच्या मस्कोबाच्या नवसानी झालंय तरी तुला, नाही तर काय काय ना ती पण नाही.
अगं गप तू, तुला काय माहिती ते मला किती त्रास देते. दोघंही असलीच भेटलेत मला.
जाऊ दे बाया.
अरे सोन्या, पुढे कुठं पळतोय? थांब जरा.
ए, गप्प मम्मी, मी चाललो मग.
बया, खरंच लय आगाव पोरग आहे तुझं.
ते ताप देत असेल ना ग तुला? मग काय अगं, तुम्हाला फक्त माहिती मला किती त्रास देत ती. पुरं अशीच असतात.
कधी उरकायचं रे हे काम?
उरकल आता, काय आलंय नशिबात, करावं लागतंय आबा.
आताशी सुरुवात केली कामाला आणि काय तर.
आणि ती मालकीन बाई तर नुसती टोमन मारती, काय तिला एक.
आबा, आबा, मी आलो.
अरे का ते तू इकडे कसं काय?
आई बरं आलतो.
शाळेत कोण गेलं?
शाळा सुट्टी होती.
सुट्टी होती वय?
हा.
सुट्टी होती का शाळा बुडावली?
नाही, सुट्टी होती.
खरं का ग?
खरं.
आई कुठे मग?
आई येते.
इथे आहे वय?
हा.
बर बस.
सोन्या, शाळेत जायचं.
शाळा मला नाही आवडत.
तसं नाही म्हणायचं सोन्या.
ए बाई, किती काम करतायत एवढ्या उन्हात तान्हात.
शाळेत काय थोडं हाणते आता, पण ती भल्यासाठीच हाणतात आपल्या.
एकतर सकाळी बी न्याहारी करून नाही आली.
नाही, ती मॅडमला आणली, तिचा डोळा नुसता माझ्यावर असतो.
आता पहिलं काय खाऊन घे आणले ते.
एका तर एका पोराने आहे ना तर दरवाजा तोडला, माझ्यावर डोळा होता तिचा.
जाऊ दे, शिकायचं आपण.
पहिल्यांदा आता खाऊन घे.
ते चालते.
काय तर खाऊन घे. कधी बोलावलेलं तुला? थांब जरा, आता कामाला जोर आलाय आम्हाला, जरा वाज थोडा वेळ करतो आणि मग घेतो जेवून.
अहो, सकाळी न्याहारी करून नाही आला, आता पहिलं खाऊन घ्या.
अगं नको म्हण.
अहो चला की, घ्या की खाऊन.
अरे नको म्हणलं तिथं ठेवा, राहू द्या.
अहो खाऊन घ्या.
अहो, एकदा सांगितलेलं कळतं का नाही? ठेवा तिथं. आता तर कुठं कामाला लागलोय.
आता कुठं कामाला लागलो? एवढं पायतानीत आले, घ्या म्हणलं ना खाऊन.
अशी आली जणू काय स्वर्गात टपकली.
माझ्या बापाच्या घरी स्वर्गच होता.
मग जाणार तुझ्या बापाक.
हा राहत होते तिकडे राणीगत. कसलं नशिबात पडलंय काय माहिती. मी हाय म्हणून तरी टिकलाय.
हा, मी हाय म्हणून तरी टिकला. जायचं ना मग तिकडं.
राहू दे मग, हे कशाला भांडणं करते तुमची? जिकडे जाईल तिकडे नुसती भांडणच भांडणं.
तुम्हाला माहितीये का ते कसलंय? उठसूट भांडत असत.
पण जाऊ द्या ग.
अगं रानात भांडण, घरी भांडण, बसा की का. राहू द्या, तुमचं बघा किती काम करतात आणि माझं नुसतं भांडत.
हं.
त्याला काय ह्यांची घरी दारी कटकट आहे, आपलं घेऊ काम उरकून.
अरे बघ, अरे बघ की सारखी सदा कदा भांडणं असतात त्यांची.
मी साध्या तर पार गेलेले.
तुम्हाला माहितीये का माझा बाप कसलाय?
जाऊ दे बायांचं काय.
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठला.
जाऊ बायांचं काय. अहो महाराज, हे महाराज आले, महाराज. महाराज आले, महाराज. ओ महाराज,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इकडे कुठे फिरताय बाळांनो?
वावरात काम करतोय.
अर तुम्ही पण एका गाड्या हो, चांगलंच काम जोरात चाललंय बर का. अरे पठ्ठ्या, तुम्ही शाळेत नाही गेले?
नाही हो मला शाळेत आवडत नाही.
आता रे देवा, तुम्हाला शाळा नाही आवडत होय?
नाही.
असं का?
अहो महाराज, शाळेत गेलं तरी मला नुसतं ते मॅडमचं माझ्यावर डोळा असतो.
अहो माऊली, शाळेत जायचं, शाळेत गेल्यानंतर चार पुस्तकं शिकाय गावत्यात, हिशोब कसा करायचा ती समजते. येणाऱ्या काळात भविष्यात तुम्ही मोठं माणूस होताल, नाहीतर तुमच्या आबांसारखं तुम्हाला पण माती उकरायला लागेल.
अहो नाही महाराज, ती मॅडम आहे सारखी माझ्या वाटत जाते. ती कुठल्याही पोराने काय केलं तरी माझ्यावर डोळा धरते ती.
तसं नाही बाळा, आता तू मला सांग, तू जेवत असतो, जेवता जेवता जर एखादा खडा आपल्या तोंडाला लागला तर आपण ताट कसं गाणं फेकून देतो का?
हा. नाही.
हा, मग आपण अन्न खातोच ना.
हा.
अगदी तसंच एखाद्या शिक्षकांनी रागावलं, कठोर बोलले, मनाला लावून नाही घ्यायचं. आपण उलट त्यातून चांगला अर्थ घ्यायचा की ते मला का ओरडले, मी त्यात अजून चांगलं घडावं, बरोबर का नाही?
हा.
आणि तुम्ही जर नाही कष्ट केलं, तुम्ही नाही शिकलं, तर आपल्या आई वडिलांना तुम्ही मोठ्या मोठ्या घरात कसं नेणार, सुखात कसं ठेवणार? तुम्ही उभं राहा, मला सांगा, कोणत्या शिक्षकाला असं वाटेल की तुम्हाला मारल्यानंतर आनंद होतो का?
नाही.
अहो, अनोळखी लोकाला पण लहान मुलांना मारल्यावर आनंद होत नाही. मग त्यांना काय वाटतं, ह्यांनी शिकावं, मोठं व्हावं. ज्या दिवशी तुम्ही शाळेत जात नसाल त्या दिवशी त्यांना तुमच्या आठवण येत असेल, सोन्या माऊली शाळेत का नाही आले, बरोबर का नाही?
हा.
हा, आता तुम्ही आमच्या कीर्तनाला उभं राहता कधी कधी, आम्हाला किती भारी वाटतं. होय मंडळी, कसं वाटतं?
हा.
आणि सोन्या, जेव्हा तू माझ्या हातून माळ घातली तेव्हाच तो आमचा झाला, झाला का नाही?
हा.
मग सोन्या माऊलीने मोठ्यावर कीर्तन करावं असं आम्हाला वाटतं. आणि कीर्तन करायचं म्हणल्यावर तुम्हाला ज्ञानेश्वरी, तुकोबारायांची गाथा, नाथांचे भागवत वाचायला लागणार.
वाचणार सर. अहो महाराज, मी आता रोज शाळेत जाणार.
ए, वा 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 वा. रोज जायचं शाळेत, हा, रोज जायचं, शिक्षकांचं ऐकायचं. आणि लयच कोणत्या मॅडमने डोळा धरला तर मला सांगा, मी येऊन भेटतो त्यांना. खूप.
काय रे सोन्या, मी एवढे दिवस तुला शाळेत जा म्हणून बुंबलू बुंबलू कटाळलो, आता महाराजांनी एकदा सांगितलं की तू लगेच तयार झाला का?
नाही अहो, तुमच्या कुठं ऐकता, आम्ही आमच्या महाराजांचं ऐकणार.
मग काय, आमच्या महाराजांचं सगळीच ऐकतात.
गुजवीने हित कोण सांगे, गुरूंच्या मुखातून निघालेलं वाक्य शिष्याच्या आयुष्याचं भलं करणारच ठरत असतं. आणि एवढं गोड लेकरू आहे बघा का नाही, महाराज येणाऱ्या काळात मोठं कीर्तनकार होत्याल. आणि गाड्या हो, काय काम करताय तुम्ही, तुमचं काम पाहिल्यावर आम्हाला असं वाटतं की खरंच म्हणजे काम करण्यासाठी शरीर कसं पाहिजे, तुमच्यासारखं वाघासारखं शरीर पाहिजे आणि तुम्ही निभावताय.
काय करणार महाराज, आता नशिबा पुढे करावं लागतंय.
बरोबर आहे, परंतु नशीब किती काय असलं ते आपलं प्रारब्धानेच प्राप्त होतं. तुकोबाराय म्हणतात, अन्न धन मान येतो प्रारब्ध अधीन आहे. हे सगळं मागच्या जन्मीचं, पूर्वजन्मीचं आपलं पुण्याचा प्रताप आहे किंवा पापाचा प्रताप आहे की आता आपण जर दुःख भोगतोय तर पूर्वजन्मीचं पाप आहे, आणि आता जर आपण सुख उपभोगतोय तर पूर्वजन्मीचं पुण्य आहे. मी असं अजिबात म्हणणार नाही की तुम्ही आता काबड कष्ट करताय म्हणजे पूर्वजन्मीचं तुमचं पाप आहे. सगळ्यात महत्वाची चुकीची भावना लोकांची ही आहे, एखाद्याकडे अमाप श्रीमंती पैसा आला की तो सुखी वाटतो आणि एखादा काबाड कष्ट काम करतोय तो म्हणजे दुःखी वाटतो. तुम्हाला विश्वास नाही बसणार आबाराव, पण विचार करा, काय काहींचं लग्न झालं, लग्न होऊन मोठमोठ्या घरात आलिशान गाड्यात फिरत्यात, पण त्यांना पोरबाळच नाही.
श्रीमंतीला काय आग लावायची का त्यांच्या? अहो तुम्ही जरी कष्ट करत असले, कष्टाची भाकरी खात असले, तरी पण ही सोन्यासारखं लेकरू आहे, ही तुमच्या उभ्या आयुष्याचं सोनच आहे, ही तुम्हाला प्राप्त झालंय ना. आणि तसं पण जो मनापासून कष्ट करतो, काबाड कष्ट करतो ना, देव त्याला कधी ना कधी अलभ्य लाभ, जीवनामध्ये एकदा तरी धनाचा मोठा लाभ प्राप्त करून देतो. पण त्यावेळेस आपण आपल्या मतीवर ठाम राहायचं, आपल्या मतीला विखरून द्यायचं नाही. कारण नाथबाबांनी सांगितलंय, ज्याच्याजवळ धनाचा अधिक लाभ होतो ना, त्याच्या पाठीमाग 1 2 3 नाही तब्बल 14 विघ्न माग लागतात. एखाद्याकडे अचानक पैसा आला की त्याच्यावर लोक जळायला सुरुवात करतात. एखाद्याकडे अचानक पैसा आला की त्याला चिंता वाटायला सुरुवात होते. एखाद्याकडे अनेक पैसा आला की त्याच्यावर लोक दरोडा टाकायला सुरुवात करतात. याचा अर्थ काय, पैसा आला तर लोकांकडे येणारी चिंता संकट काय कमी होत, याच्या उलट वाढत जातात. त्यामुळे ठेविले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे, मग ते समाधान तुमच्या ठाई असलं पाहिजे. पण कदाचित भगवंताने प्रत्येकाच्या जीवनात कुठेतरी तो पुण्याईचा ठेवा ठेवलेला आहे. पण त्यावेळेस आपण आपल्या आचरणावर, आपण आपल्या विचारांवर ठाम राहायचं, आपली नीतिमत्ता तिथं ढासळून द्यायची नाही. बर का सोन्या महाराज, आज आम्ही तुमच्या पाटलांच्या वाड्यावर वर्षाचं कीर्तन आहे, तिकडे चाललोय. सोन्या माऊलींना थोड्या वेळाने पाठवा जरा आवरून सवरून. तुम्ही आता नंदगोपाल झालेलं दिसताय, लेच खेळायला दिसताय. आ कुठे आहे आई? हा, सोन्या माऊलींची आई कुठे आहे? वा वा, तुम्ही आहे का? बरं का माऊली, यांना पाठवून द्या थोड्या वेळाने बरं का कीर्तनाला. आता आम्ही जातो पुढं, परत उशीर होईल. हा
महाराज थांबा, थांबा, वर येऊ द्या.
नको नको, राहू द्या, तुम्ही काही वरती येऊ नका. आम्ही पहिलं कीर्तन उरकतो, कीर्तन झाल्यावर ह्याच वाटेने जाणार आहे आम्ही, मग त्यावेळेस तुम्ही वरती येऊन दर्शन घेऊ शकता. चालतंय ना?
पण महाराज ह्याच वाटेने जाताना नक्की या बरं का, दर्शन घ्यायचं आम्हाला.
हा, याच वाटेने जाणार आहे, नक्की येतो. आणि तुम्ही पण काळजी घ्या. आणि एवढं नक्की लक्षात ठेवा, निष्ठेची चाकरी आणि कष्टाची भाकरी कधीच वाया जात नाही. म्हणून कायम जीवनामध्ये निष्ठेने राहायचं. आपल्याला जर कोणत्या गोष्टीमध्ये मोठा लाभ झाला तर आपल्या वरिष्ठांपाशी तो व्यक्त करायला पाहिजे, मग ते त्याच्यावर योग्य असा मार्ग सांगतात. आता तुम्हाला जीवनामध्ये असे कधी अनुभव आले तर हे शब्द नक्की आठवतील. चालतंय, आता चला, चालू द्या तुमची कामं.
पाया पडू द्या.
हा, या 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 बाळांनी, चला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठला.
अगाई त्या बाया बघ कशा गप्पा हाणीत बसल्यात, नुसत्या बसतच बसल्यात. काय बाई त्यांना तर काय वागण्याचं सुमारच नाही राहिलं. ते कार्ट तर बघ कसं तिच्या मांडीवर जाऊन बसलं, यांना तर काही कळतच नाही. बाई तू त्यांना इंगा दाखव की तुझा.
चल चल चल, त्यांना दाखवतेच आता.
ही पाटलीन बाई, पाटलीन बाई.
तुम्हाला कालच सांगितलेलं ना, किती वाजले बघा बरं. इतक्या उशिरा येऊन काम करायची ठेवल्यात. ते रोप लावायचं कोण लावायचं?
अहो आता चालू या.
ए, पाटली बाई, माझ्या आईला काय बोलायचं नाही.
अरे एवढासा जीवन करताय चुचू, बस ग.
तू करतो माझे बाबा आणि माझी आई माझ्यासाठी देव आहेत.
घरी तुझ्या.
अरे गपला का काय त्यांच्यासाठी, त्यांच्याबरोबर भांडणं करतोय लाका, ती आपल्या अन्नदाती आहेत.
हा करा काम करा.
करतो करतो पाटलीन.
आणि जा तुम्ही रोप लावा जा.
चला.
कामाच्या नावाने बॉम्ब न.
अरे पाटलीन बाई गेली, आपलं लवकर काम उरकून आपलं आपलं आपण मार्गाला लागू. चल आपलं उरका.
मग काय उरक बाबा.
ए, आहे काहीतरी आहे.
काय काय? ए, सदा खाली ये, खाली ये लवकर, सदा.
ए, साधा ये रे. बघ काय, बघ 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 बघ.
यार
अय, खरंच काहीतरी. ए, त्याला दे, त्याला दे, त्याला दे. हे खरं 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 पका पका बघ काहीतरी.
हात दिसतोय.
आहे, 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 काहीतरी आहे. थांब थांब थांब.
थांब, मला तर काही नाही.
थांब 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 बघ. हे काढ रे. काहीतरी आहे. यो, को, को, अरे काहीतरी हो, लय भारी काहीतरी.
ए, हाय, हाय,
Bye bye bye. अय, हांडा दिसतोय हा.
ए, यार बघ की.
हो, हो, काय थांब हा.
खोल र.
अरे वाजतंय काहीतरी यार.
हे थांब थांब यार, काहीतरी वाजतंय.
वाजतंय.
थांब थांब थांब, मी माती काढ, माती काढ.
थांब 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 थांब, सोड र.
सोड रे. यार काय?
अरे सोनं. ए, अरे
यार काय? यार हुक, हुक, आतमध्ये कोण आहे?
ए, आत पण आहे,
यार, हुक, हुक.
सोनं.
आबा, कळलं का आता आपण गरीब नाही राहिलो, आता आपण श्रीमंत झालो, श्रीमंत.
काय? अरे वय किरली काय इकडे वर
एवढं सोनं. काही धराई, चालू चालू चालू.
कोणी
आपले.
हुक, हुक, इकडं पण आहे. हा, हा. घ्या, घ्या, चला पटकन. बांध, बांध. बांध, बांध. ए, वर धर, वर.
कोण बघत नाही ना रे.
चल, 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 लवकर इथं राह, चल, हे, चल, चल.
या, उचलो. या पटकन.
या लवकर, या लवकर.
आबा आबा लवकर या.
या, या.
ये हात द्या, हात द्या.
ये, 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 ये. चल, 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 लवकर, लवकर, लवकर. कोणतरी बघत आहे. चल, ए, यार, चला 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 चला.
ए, चला पळा पळा.
ए, सध्या घे लवकर, पळ, पळ.
सध्या सध्या चल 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 हो, इथं झाड आहे.
चल चल.
ये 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 इथं इथं.
ये ये, झाड खाली बस, झाड झाड हो.
हो हो हो, इथं झाड आहे. हा.
ये, अरे, काय
ए यार, आता चौघांच्या वाटण्या करू बर का.
अरे एवढं सोन्याला का?
हा ये. अय्यो, आता काय खरं नाही हे. ए भाई, ही कोणी लई ठेवा ठेवा ठेवा, थांबा थांबा, आता आपण ह्याच्या वाटण्या करू.
हा, हा, हा.
हा लाका चौघांना चार वाटणे केले पाहिजे.
केलं पाहिजे, केलं पाहिजे.
अरे पण वाटण्या करण्याआधी आपल्याला भूक लागली राव का खाल्लं पाहिजे. शिदोरी काढा.
ते मागाची शिदुरी काढून.
ए ते मगाच तसलं चटणी भाकर खातो वय. आता आपण गरीब नाही राहिलो, श्रीमंत झालो.
अरे खरंच केली का?
ढाब्यावर जा गेलं पाहिजे.
खरं डाब्यावरून काहीतरी घेऊन.
ए, खरंच राव आबा. मग काय?
अरे अरे मला काय म्हणायचे, ह्याच्यापाशी कोणतरी राखण पाहिजे, ही घेऊन आपल्याला तिथं जाता येणार नाही ना. मग ऐक पक्का आणि मामा तुम्ही इथंच थांबा, आम्ही ना
हा बरोबर म्हणतोय आबा.
बर बर, आम्ही थांबतो.
भाजी घेऊन येतो, चांगली पार्टी बिर्टी करू आणि हे जे ना चांगलं आपलं 25-25% बाग करू आणि सगळ्यांना समान समान वाटून घेऊ बरं का सोनं.
हा.
चल
ए पण येताना तंदूर रोटी आणायची बर का, तंदूर रोटी.
आणणार ना का आता आपण श्रीमंत आहे आपण.
आणायचे राव, हे आता काय सोपं नाही राहिलं आपण. चला आबा, चला आबा.
चला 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 चला. जर ह्या सोन्याचं आपण चार भाग केलं तर आपल्याला थोडं थोडं वाटायला येईल ना. आपण एक काम करू ना, या वाट्याचं दोनच भाग केलं तर अरे आपल्याला जास्त पैसे मिळेल ना.
हा तू म्हणतोय आबा, पण ही किती किती असेल अख्खं सोनं किती रुपयाचं असेल?
अरे लय तर लय 50-60 लाख रुपयाचं तरी असेल ना.
अरे लोका थोडं आहे वही.
अरे मग त्याच जर आपण चार भाग केलं तर 10-12 10-12 लाख रुपये येतील. पण जर आपण दोघांच्यातच केलं तर 25-25 लाख रुपये येतील. अरे काहीच कुठं.
अरे अरे पण हे करायचं कसं?
ऐक, मला माझ्या डोक्यात ना एक चांगली कल्पना आहे बघ.
बरोबर.
आपण काय करू, ही ना आता भाजी आणली ना, आपण आहे ना इश टाकू इश आणि दोघांना टाकू मारून.
हा.
ते जेवढं सोनं आहे ना तेवढं आपण अर्धा अर्ध काय करू आपल्याला घेऊ.
अरे पण हे बरं वाटतंय का असं करणं?
अरे सगळं चालतं रे आता, आत्ताचा काळ आहे, सगळं चालतं. चल आपलं लवकर येऊन घेऊ आपण.
बरं जाऊ दे, चल दोन भाग हो द्या आपले दोन.
चल चल चल.
लय श्रीमंत आहेत आता, काय खरं.
अरे ती दोघं गेल्या ढाब्याव जेवण आणायला, तर याचा चार हिस्से होत्या. तर आपण असं करू, दोनच हिस्से करू.
मग त्यांचं काय र?
अरे काय करू आपण, त्यांना पाणी आणायला सांगू. तो तिथे एक विहीर आहे, त्या विहिरीवरून पाणी आणायला सांगू. आणि पाणी आणायला गेले ना तिथे तशी ढकलायची, म्हणजे ह्याच दोनच हिस्से होत्या. अरे कमी पैशाचं पण नाही या, जास्त पैशाचं दोनच हिस्से होत्या.
त्यांना कुठं पवा येत.
होय रे आबा, आता आपण लय श्रीमंत झाला का?
खरंच केला अरे. अरे होय रे, पण एवढं 50-60 लाख रुपयाचं सोनं त्याचं आपण चार हिस्से करणार, मग सगळ्यांना किती येणार? थोडं थोडं येणार, 10-12 10-12 लाख रुपये येणार.
हा हा.
आपण त्यापेक्षा एक काम केलं तर त्या दोघांना टाकू मारून आणि आपण काय करू, ते जेवढं सोनं आहे ना त्याचं दोनच भाग करून ती घेऊ आपल्याला.
अरे पण हे बरं वाटतं का मार?
अरे बरं नाही, चांगलंच आहे आपल्यासाठी, चांगलं आहे ना, आपल्या पोराची भविष्य काय आहे का नाही?
हा बरोबर म्हणतोय बर का.
चल चल भाजी घेऊन चला रे, भाजी घेऊन चल.
आता आपण श्रीमंत.
लवकर चल, चला काय. हो, राम राम. आम्हाला आहे ना एक चांगली अशी पनीरची भाजी, 10-12 रोट्या द्या.
ठीक आहे, चालतंय, देतो लगेच.
देताय?
2च मिनिटं थांबा.
हा, द्या द्या द्या. आता मजा यायला धिंगाणा.
आता मारून टाकायची, आपलंच सोनं सगळं.
सोना. ये. हो मॅडम.
बोला की.
पॉइझन आहे का?
पॉइझन नाही भेटत.
पॉइझन नाही भेटत. काय रे करायचं मग आता? उंदर, हा, उंदर मारायचं औषध आहे का?
नाही.
मग द्या एक उंदर मारायचं औषध, भाजी टाकून देऊ त्यांना.
आता आपलं सोनं.
द्या, द्या.
50 रुपये झाले.
मग उंदर मारते नाही पण?
हो.
नक्की ना?
होय रे आबा.
हा.
अरे, आपण पार्सल घेतलं, वीस चालवायची बाटली पण घेतली, पण ती कवा टाकायची त्यात?
अरे खरंच केलं का? चल चल चल, इथं बसू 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 आधी आणि पहिले ती टाकून देऊ, म्हणजे कसं आपलं काम एकदम हा.
ओके होईल.
कुठे गेले रे? हा, हे बघ.
धर, टाक टाक.
टाकतो, थांब थांब.
मरू दे त्यांना.
आता कस, आता कस, एकदम कसा धिंगाणा.
आता
अरे मग आता आपण श्रीमंत होणार.
हा, एकदम काम झालं का?
चला चला चला, लवकर लवकर जा.
ए ओक ना, मग आपल्याला किती सोनं गावलंय बघ, आता आपण श्रीमंत झालो.
हा, आपण चौघ बी श्रीमंत झालो आता.
चौघ कशाला, दोघच.
मग त्या दोघांचं काय करायचं रे?
त्या दोघांना द्यायची कळशी आणि तिथे विहिरीव लावायचं पाणी आणायला. त्यांना तर काही पाहता येत नाही आणि पाणी आणायला गेलं की मागून दमाने जायचं आणि द्यायचं ढकलून डायरेक्ट.
हा.
मग ती तशीच ही होत्यान.
बुडून जातील या.
हा, मग आपण दोनच हिस्सा करायचं.
हा, मला बी माझ्या बायकोला सुखात ठेवायचंय र.
मला बी तसंच वाटतंय र, पण काय करावं, आपण कवर गरीब राहायचं.
हा, बरोबर आहे.
चार हिस्सा झाल्यावर थोडं थोडं कमी भेटन आपल्याला, पण दोन हिस्सा झाल्यावर आपण किती श्रीमंत होईन किती. मग आपण अख्खं जग फिरायचं. मग घरातली असली चटणी भाकर खायचीच नाही, जायचं रोज ढाब्यावर जायचं, रोज पार्ट्या, रोज मित्रांबरोबर जायचं.
मस्त.
रोज नवी नवी कपडे घालायचे, पुढे रगत राहायचं. असली काही मलकी ही बघ बरं किती माळल्या तुझी, बघ बरं, आणि किती काम करावं लागतंय बघ बरं उन्हात. त्या पाटलीन बाईचा एक त्रास सारखा आणि ती मोकार आपल्या डोक्याला तापही निसता. ए, बस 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 लवकर, इकडे दे, इकडे दे, ती इकडे दे.
काय काय आणले मग?
अरे आबा, काय काय आणलं ह्यात?
अरे चांगली पनीरची भाजी आणली आहे.
पनीरची तंदूर रोटी
रोट्या आणल्या, हा, तंदूर रोट्या आणल्या, तंदूर रोट्या.
आबा, हे आणलंय खरं, पण पाणीच नाही.
आता तर पाणीच राहिलं की सदा आणायचं. काय रे करायचं?
अरे तो तिकडे एक विहीर आहे, दिसली का?
कुठं रे?
तो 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 तिकडं.
हा
हा, हाय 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 हाय.
हा हा हा, ही कळशी भरून त्या विहिरीतून घेऊन ये.
पाणी होय.
हा.
आता काय करतो आण
चला आबा, आपण घेऊन येऊ.
ये लवकर घेऊन.
तवर एक काम करा तुम्ही तवर सुरुवात करा. अरे भाजी असली ना, आम्ही ते बनवायला सांगितलं ना त्या हॉटेलवाल्याला, असला भारी वास येत होता बघ. आणि चांगल्या रोटे आहेत, अशा कडक कडक करून आणल्यात. तवर तुम्ही सुरुवात करा. कसं आहे नाही का, एकदम गार झाली भाजी ना की मग चव लागत नाही भाजीची.
मग काय,
आम्ही येतो तवर पाणी घेऊन, तवर तुम्ही करा सुरुवात.
वास पण लय भारी होतोय भाजीचा.
हा, तर करा सुरुवात, आम्ही आलो जाऊन.
हा, करतो करतो.
आलो आलो. हे चल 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 लवकर
चला चला चला
हा, जावा जावा.
लवकर चल लवकर.
ए, चल करू आपण सुरुवात द्यावी. ए यार कर, चल आपण ज्यावेळेस सुरुवात करू.
हे कुठं खातो आताच, त्यांचा आधी कार्यक्रम करायचा आहे आपल्याला.
हा चल चल चल
हा चल, उठ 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 लवकर उठ उठ, त्यांच्या माग जावं लागेल.
चल चल.
चल चल चल, कुठे गेली कुठे गेली?
ए जाते बघू, चल चल चल.
हे चल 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 सदा लवकर चल. आता विषय कसा आहे माहिती का, आपण मग चालू पाणी न्यायला, पण ती पाणी प्यायला ती जिवंत तर राहिली पाहिजेत ना.
हा
जाऊ दे, आपण काय करू, ती मिली ना आपण बी जाऊ हॉटेलला, चांगली भाजी खाऊ.
मग काय, अर
अगो गो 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 गो, पाणी तर लय भारी गेला का. कसं रे आता काढायचं कसं?
तक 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 तिथं पायऱ्या दिसतात राव, पण दमानी हा, आपल्याला पावता येत नाही बाबा, गेलं तर काय खरं नाही.
आला का पाय रे तिथं? ते तर आहेच लाका, पडलो बिडलो तो कुठं लाका कुठं व्हायचा. चल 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 चल,
मग काय, चल चल चल, दमानी हा, आपल्याला काय पावता येत नाही बाबा.
I I I I I. चल लवकर चल चल.
चल चांगली हिर गावली हा. होय आबा.
हा ना बघ आता पाणी तर जवळ आहे.
अय लाका लाका दमानी हा, चल चल
आता कसं र उतरायला लागेल खाली. थांब थांब, एक काम कर, कळशी आधी ठेव, आधी आपण थोडं पाणी पिऊ, मग जाऊ खाली.
सावकाश. हा ती काय ती गेली असत्याल कवाच, आता काय टेन्शन नाही, आपलं जण झालं सगळं.
मग काय तर त्यांना पाणी नेऊ तरी काय आपलं आपण पिऊन जाऊ खाली.
हे नाही वाचवणार, चल तुला चार हिस्सा कराय बोलतोय. कवर आम्ही गरीब राहायचं सांग बरं तू, कवर राहायचं? होय कवर राहायचं आपण गरीब?
हा बरोबर आहे, त्यांना मरू दे असंच.
हा राहू दे, तसंच मारा तुम्ही, बुडा नाही तर तिकडे काय करा, आम्ही नाही वाचवणार. चल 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 आपलं चल, मरू दे तशी, चल.
जाऊ चल आपण, चल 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 आपण.
हे बघ ना आमा, त्यांचा तर आता विषय मिटवला आपण विहिरीत ढकलून.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
आता काय चार वाटण्या होणारच नाहीत, आता दोनच वाटण्या करायच्या, दोनच वाटण्या करायच्या आणि श्रीमंत व्हायचं.
हा आपण दोनच वाटणं करू बरं. हा मस्त पैकी.
श्रीमंत, खूप श्रीमंत व्हायचं.
हा लय श्रीमंत हो आपण आता. हा, चल हंडा घेऊन घेऊन जाऊ आपण, चल चल.
ए, नाही वाचवणार, चल. ए, नाही वाचवणार, तसंच मर.
चल.
बस इथं खायला ये, बस लवकर. हा, पनीरची भाजी. मी थांब थांब, यातल्या रोट्या काढ, भाजी सोडतो मी. हा हो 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 हा हो हो. हो कसली भारी भाजी हो.
कसलं रोट्या इथं.
हे कसला वास येतोय बघ भारी.
चांगलं भारी हो.
हो, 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 हो. हा काढ रोटी, रोटी काढ रोटी. हा हो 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 हा काढ काढ, खा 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 लवकर. बर झालं बाबा, आता ती गेली, त्यांची तर डोक्याची कटकटच मिटली. आता काय ह्याच हो की सोनं, ह्याच काय चार हिस्से होणारच नाहीत आता.
दोन हिस्से करायचं आपण.
दोन हिस्से करायचं आणि आयुष्य आरामात जिंदगी जगायची. रोज नवी, रोज नवी कपडे घालायची. हे हे गाव दोन की ती गाव दोन, ह्या गावाला जा आज इकडं की उद्या तिकडं, आज चालला ना आम्हा इकडं, उद्या तिकडे गेला, रोज रोज. आणि घरच्यांना पण सुखी ठेवायचं. हा
ये खाऊन.
अरे ती गेली बाबा, आता बरं झालं, दोनच हिस्से होत्या.
कस तरी होत.
यार नामा काय होतंय? नामा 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 अयो नामा अयो अयो मला पण.
रामकृष्ण हरी. आज आपण पाहिलेल्या कथेतून आपल्याला हेच समजतं, ज्याच्या भाग्यामध्ये देवाने जेवढं धन संपदा दिली त्याला तेवढीच प्राप्त होते, नाहीतर तोंडाशी आलेला घास देखील कसा हिरावून नियती घेऊन जाते याचं अतिशय मूर्तिमंत उदाहरण आपण या कथेतून आज आपण पाहिलेले. आता ही दोघं इथे मिले आणि ती दोघं जण त्या विहिरीमध्ये जाऊन मिले आणि यातून साध्य काय झालं, धन तर जाग्यावर पडलेले. आणि तसे आपले तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे धन धनासाठी घेती प्राण. आणि अगदी त्याच प्रकारे या कथेतून देखील आपल्याला हे समजतं की धन जोपर्यंत या लेकरांना प्राप्त झालं नव्हतं तोपर्यंत हे चारी लेकरं एकमेकांशी अतिशय मैत्रीपूर्ण व्यवहार करत होते, प्रेमपूर्ण व्यवहार करत होते, जिव्हाळ्याने वागत होते. परंतु ज्या क्षणाला यांना त्या धनाचा लोभ हृदयामध्ये निर्माण झाला त्या क्षणापासून यांच्या मनामध्ये असणारं प्रेम, यांच्या हृदयामध्ये असणारा जिव्हाळा आणि यांच्या आचरणामध्ये असणारी नीतिमत्ता या सर्वांचा अंत झालेला आहे. हे कशामुळे झालं तर या धनामुळे झालं. त्यामुळे आपण देखील हे संसारिक जीवन जगत असताना आपल्या नशिबामध्ये, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या प्रयत्नाने जी काही धनसंपदा प्राप्त होईल त्यावरच आपण समाधानी राहायला हवं. परंतु इतरत्र कपट मार्गाने, इतरत्र कुरघोड्या करून दुसऱ्याच्या हक्काचं लुबाडण्यासाठी जर आपण प्रयत्न केला तर निश्चित समजायचं एकतर ती धनसंपदा आपल्याला प्राप्त होणार नाही, पण जीवा निशी मुकू किंवा जरी ती धनसंपदा आपल्याला दुसऱ्याच्या हक्काची प्राप्त झाली, समाजाचं शोषण केलं आणि आपल्या कुटुंबाचं पोषण केलं आणि ती धनसंपदा आपण हडप केली, तर देवाकडं ना तीन मार्ग आहेत आपल्या जवळ असणाऱ्या वाईट मार्गाने कमवलेल्या धनसंपत्तीला वसूल करण्याचे. देवाचा पहिला मार्ग तो म्हणजे आपल्यावर देव अशी कोणती नैसर्गिक आपत्ती घालतो की त्यामध्ये आपल्या वाईट मार्गाने कमवलेल्या संपत्तीचा बऱ्यापैकी नाश होतो. त्यातूनही संपत्ती राहिली, देवाकडे दुसरा मार्ग आहे. देव आपल्यावर एखादा असा आजार लावतो की त्या आजारामध्ये आपली खूप साऱ्या धनसंपत्तीचा नाश पावतो. तरीही वाईट मार्गाने कमवलेल्या संपत्तीचा नाश नाही झाला तर देवाकडे तिसरा मार्ग आहे आणि तो म्हणजे कोणता, तर देव त्या व्यक्तीच्या घरामध्ये असं लेकरू जन्माला घालतो की ती उधळपट्टीच करणार असतं. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं चांगल्या मार्गाने धन कमवायला हवं आणि त्याचा विनियोग आपण आपल्या कुटुंबासाठी करायला हवा, नक्की वाईट मार्गाने धन कमवावं आणि अशा प्रकारे आपल्या जीवानिशी आपण आपल्या जीवाला मुकावं असं आपण जीवनामध्ये कधीच करायला नाही पाहिजे. तर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आपल्या सर्वांच्या कमेंट्स पाहून आम्हाला अतिशय प्रोत्साहन प्राप्त होते. नक्कीच याहून अधिक चांगल्या प्रकारच्या कथा जेणेकरून आपल्याला सामाजिक संदेश अध्यात्माला जोडून कसा असेल त्याचा आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करणार आहोत. तर तुमच्या सर्वांचं प्रेम आपल्या Maulincha warsa या चॅनलला असंच प्राप्त होत राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.